नाशिकमध्ये गेल्या 27 वर्षांपासून सुरू असलेल्या साखर वाटप उपक्रमातून दिवाळीचा गोडवा तर वाढतोच, पण त्याचबरोबर सामाजिक एकोपा आणि मानवतेचा संदेशही दिला जातोय. यावर्षी या उपक्रमाअंतर्गत 11 टन साखरेचं वाटप करण्यात आलंय. या वर्षीच्या साखर वाटप उपक्रमाचा शुभारंभ माजी खासदार हेमंत गोडसे यांच्या हस्ते झाला. यावेळी गोडसे म्हणाले की दिवाळी ही केवळ सण नसून सामाजिक बांधिलकीची जाणीव देणारा उत्सव आहे. साखर वाटपासारख्या उपक्रमातून समाजात एकोपा, प्रेम आणि सकारात्मकता वाढते. समाजातील वंचित घटकांपर्यंत आनंद पोहोचविण्याचा हा सुंदर प्रयत्न आहे, असं ते म्हणाले.
कुतुबुद्दीन शेख यांच्या माध्यमातून गेले 27 वर्षापासून सातत्यानं कुठल्याही प्रकारचा मग करोना काळ आला असेल किंवा काही आला असेल तर त्याला न जुमानता गोरगरिबांना कुठल्या प्रकारे एक मदतीचा हात एक दीपावलीच्या शुभ मुहूर्तावरती आणि आपल्या एकात्मतेचा संदेश देणारा हा उपक्रम हे साध्या हिंदू मुस्लिम एकजूट कशी राहील या उद्देशाने जो काही हा कार्यक्रम उपक्रम हे राबवतात, तर मला असं वाटतं का तो अतिशय आदर्श घेण्यासारखा उपक्रम या ठिकाणी राबवत आहेत. मला असं वाटतं का या शेख परिवाराने जो काही संदेश आपल्या सर्वांना या ठिकाणी दिलाय, तर याचा आदर्श इतर समाजातील सर्वच घटकांनी घेण्याची आवश्यकता आहे. मी शेख परिवाराचं मनापासून या ठिकाणी त्यांनी गेले 27 वर्षापूर्वी 100 किलो पासून सुरुवात केली आणि आज जवळजवळ 11 टन साखर ते आपल्या या गोरगरिबांना दिवाळी त्यांची गोड व्हावी यासाठी देत असतात. मी त्यांचं, त्यांच्या परिवाराचं मनापासून खूप खूप अभिनंदन करतो व इतरांनी कुठलाही राजकीय हेतू नसताना निस्वार्थीपणे कामं करणं हे देखील एक खूप मोठे मनाचा मोठेपणा त्या ठिकाणी लागत असतो आणि निस्वार्थीपणे ती सातत्यानं जी सेवा करतात ते देखील एक वेगळेपणा त्यांच्या परिवारामध्ये आहे आणि निश्चित इतरांनी सुद्धा तो घेणं आवश्यक आहे, जेणेकरून आपल्या सर्वच जाती धर्मामध्ये चांगला सलोखा या ठिकाणी निर्माण होऊ शकतो.
कुठलाही राजकारणी हेतू नाही.
मी पुन्हा एकदा शेख परिवाराचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो व सर्वांना खूप खूप दीपावलीच्या शुभेच्छा देतो व त्याचबरोबर पाडव्याच्या देखील शुभेच्छा देतो. भाऊबीजेच्या देखील आमच्या सर्वच लाडक्या बहिणींना शुभेच्छा देतो शेख परिवाराच्या वतीने. धन्यवाद.
या उपक्रमात फक्त साखरेचं वाटपच नव्हे तर गरजू कुटुंबांना घर बांधणीसाठी आर्थिक मदत देखील करण्यात आली.
अनेक कुटुंबियांनी या मदतीमुळे स्वतःच्या घराचं स्वप्न साकार केलंय. साखर वाटप उपक्रमाच्या यशात कुतुबुद्दीन शेख आणि वसीम शेख यांचं योगदान विशेष उल्लेखनीय आहे. दोघांनीही सामाजिक ऐक्य, बंधुभाव आणि परस्पर सहकार्याचा संदेश देत या उपक्रमाला नवी दिशा दिली. गरजूंपर्यंत मदत पोहोचवणे, संसाधनांचं योग्य नियोजन करणे आणि प्रत्येक घटकाला सणाचा आनंद मिळावा यासाठी कुतुबुद्दीन शेख आणि वसीम शेख यांनी दिवसरात्र मेहनत घेतली. त्यांच्या प्रयत्नांमुळे हा उपक्रम समाजात आदर्शवत ठरलाय. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही साखर वाटप, आर्थिक मदत आणि सामाजिक ऐक्य यांची ही गोड सांगड नाशिकच्या समाज जीवनात प्रेरणादायी ठरत आहे. या कार्यात कुतुबुद्दीन शेख आणि वसीम शेख यांचा उत्स्फूर्त सहभाग होता. या उपक्रमानं गेल्या पाव शतकात समाजात सलोखा, ऐक्य आणि संवेदनशीलतेचा सुंदर संदेश दिलाय.
माझं नाव कुतुबुद्दीन शेख. मी सोशल वर्कर, सामाजिक कार्यकर्ता. माझ्याकडून सगळ्या लोकांना दिवाळीची शुभेच्छा. मी 27 वर्षापासून सलाम एरियाच्या भागाला साखर दिवाळीच्या निमित्ताने साखर वाटप करतो. यावर्षी पण मी 11 टन साखर वाटप केली. त्यामध्ये प्रमुख पाहुणे म्हणून माजी खासदार हेमंत गोडसे यांची साखर वाटप करण्यात आली आणि याच्या पुढे पण हा कार्यक्रम मी चालू ठेवणार आहे. हे कार्यक्रम साखर वाटप करताना एका मला समाधान वाटतो, एक आनंद होतो आणि माझ्या मनालाच एक चांगलं वाटतं. हे कार्य करताना गोरगरिबाचा आशीर्वादामुळे आज माझं 70 वर्षाचं वय आहे. मला कुठलाही आजारपण नाही त्यांच्या आशीर्वादाने आणि तब्येतीमुळे मी एकदम ओके. असे तर मी बरेच कार्यक्रम केलेले आहे, पण मला सांगताना जरा योग्य नाही वाटतो आणि तुम्ही विचारताना म्हणून मी सांगतो. तुम्ही आता मला प्रश्न केला त्यामुळे सांगतो, सांगायची गोष्ट नाहीये. 20 वर्षापूर्वी कमीत कमी 200 घरांना घर बांधण्यासाठी पत्रे, बल्ल्या व इतर साहित्य दिलेले आहे आणि मला पहिल्यापासून, लहानपणापासून हे छंद आहे. दुसरा कोणी गोरगरीब आजारी असला, मला माझ्याकडं आला तो औषधासाठी जर पैसे त्यांनी मागितले ते मी त्यांना पैसे नाही देताना ते त्यांना औषध मागून देतो मी. आणि हिवाळ्यामध्ये मी गोरगरिबांना कंबल देत राहतो. ते कार्यक्रम चालणारच आहे. रमजान ईदला पण शिरखुर्म्याचं सामान वाटप करत असतो.
साधारण किती लोकांना वाटप?
साधारण कमीत कमी 2,000 ते 2,500 लोकांना वाटप करतो. हे वाटताना मला एक खूप आनंद वाटतो आणि मला ना मनाला समाधान वाटतो. त्यांच्या आशीर्वादाने तब्येतीला एकदम योग्य वाटतो आणि याच्या पुढे पण हा कार्यक्रम मी चालू ठेवणार आहे. माझ्यासारखा जर तुम्हाला देवानी तुम्हाला दिलेला आहे तो तुम्ही बी करा. तुम्ही पण हा गोरगरिबांना मदत करत जा.